हॅलो, हाय, नमस्कार, welcome to my YouTube channel. तर चला, मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. माझ्या चॅनलचं नाव आहे भाग्यश्री ब्लॉग. तर आता तुम्ही इथे बघू शकता, मी इथं बनवणार आहे आम्हाला थोडासा नाश्ता, कारण की आम्हाला जाय जायचं आहे बाहेर. तर त्याच्यासाठी मी इथं कांदा वगैरे कचून घेतलेला आहे. आमचं आवरून झालेलं आहे. पिल्लूचे पप्पा या म्हणजे सुट्टी त्यांना आज आणि आम्हाला एक खूप इम्पॉर्टंट व्यक्तीला भेटायला जायचं आहे. तर तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला इथं ना समोर एक व्हिडिओमध्ये ट्विस्ट पण दिसणार आहे की मी आधी काय बनून जाते, नंतर काय बनते आणि मग नंतरचा लुक तुम्हाला कसा वाटतो नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मी इथं कांदा श आपला मिरच्या वगैरे मस्त कलसून पाणी वगैरे हे करून घेतलं. गरम पाणी आता मी याच्यामध्ये टाकते आणि आता आम्ही नाश्ता वगैरे करू आणि मग आम्हाला बाहेर जायचं आहे. तर नक्की या व्हिडिओमध्ये एक असा पॉईंट आहे की म्हणजे आधी बघितलं, आधी काय बघितलं होतं आणि आपण नंतर काय बघितलं, तर नक्की तुम्हाला ते कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा आणि पूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मग मी त्यांना त्याच्या रील आपलं आमचं हे झालं, आता इथं उपमा वगैरे बनवून झालेला आहे. तर आम्ही आता सगळे नाश्ता करणार आहोत. पिल्लू खातो नाही का काय माहिती, त्याला बोलले मी पण तरी बळजबरीने त्याला जेव्हा म्हणजे हेच करू घा घालणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथं आमचा नाश्ता वगैरे चालू आहे. आता इथं आमचा नाश्ता वगैरे झाला तर म्हटलं चला आपल्याला जायचं आहे. तर तुम्ही ते समोर बघा माझा लुक कसा आहे. पुढे पिल्लू आणि पिल्लूचे पप्पा चाललेले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही माझा लुक कसा आहे. तुम्ही काय म्हणसाल ही कोणाला भेटायला चालली आणि हा काय लुक आहे. तर तुम्ही इथं बघू शकता पुढे माझा लुक कसा दिसतोय, नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथे मी ना काही काही रील्स वगैरे शूट करत करत पण चालली होती, तर त्याच्याचमुळे म्हणून मी तुम्हाला सांगितलं की पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनून राहा आणि आजचा लुक कसा वाटत ते नक्की मला फायनली कमेंट करून सांगा. तर इथं मी हा ड्रेस कोणाचा आहे तुम्हाला प्रश्न पडला असेल, तर हा ड्रेस मी माझ्या जाऊबाईकडून घेतलेला आहे. तिला म्हटलं अगं मला थोडं बाहेर जायचं आहे म्हटलं आणि दे म्हटलं, तर ती म्हणता या म्हणे आणि घेऊन जा. आणि तसे मला ती तिच्या घराकडून जावं लागतं ना. तर इथं बघू शकता पिल्लू, पिल्लूचे पप्पा आणि आम्ही तिघं मस्त चाललेलो आहोत. तर आम्ही ना म्हणजे भरपूर दिवस झालेले आम्ही ज्या व्यक्तींना भेटायला चाललो आहे ना, तर त्यांना फक्त मीच ओळखते, माझे मिस्टर काही ओळखत नाही. त्यावेळेस त्यांनी त्यांना काही बघितलेलं नाही आहे, पण ते माझ्या शब्दावर चालत आहे. आणि ते आम्ही त्यांना बघत म्हणजे बरेच पंचवीस एक वर्ष झालेले आहेत आम्हाला.
त्यांना बघून तर मला माहिती पडलं की ते इथे पुण्यामध्ये आहे. तर मग मी चला म्हटलं त्यांना एकदा भेटून घेऊ. आणि आज फायनली पिलूच्या पप्पांना सुट्टी पण होती, तर म्हटलं चला आपण जाऊ. तर मग बरं झालं, सुट्टी असली म्हणजे काही कामं पण करणं होतात ना. आणि नेमकं नंतर मग आम्ही तिथे पोचलो वगैरे. खूप म्हणजे असं एकदम उत्सुकता लागली होती. भरपूर दिवसापासून असं चालू होतं की जेव्हापासून माहिती पडलं ना की ते पुण्यामध्ये आहे, अशी ओढ लागली होती. पण काय करणार, वेळच भेटत नव्हता. पण म्हटलं चला आता जाऊ द्या, जे होईल ते होईल, एकदा त्यांना मस्तपैकी भेटू. आणि इथे मला मध्ये मध्ये ना खूप छान असं हे भेटायचं, मी त्याचं रील्स वगैरे बनवायचे थोडं थोडं. मी नंतर काही दिवसानंतर व्हिडिओ यूट्यूबवरती पोस्ट करणार आहे. आणि हे लोकेशन को कोणकोणतं आहे नक्की मला कमेंट करून सांगा. तर तुम्ही बघू शकता हा रोड वगैरे कसा आहे. तर आता आम्ही त्या बाईकवरती चाललेलो होते गजन. तर आम्हाला म्हणजे त्यांना भेटायची मला एवढी उत्सुकता आहे. दोन ते तीन टाईम मी त्यांना फोन केला, पण त्यांनाही अशी ओढ लागायची की कधी येते कधी येते. त्यांनी पण त्यांच्या घरामध्ये दोन तीन टाईम सांगितलं की अगं आपल्याला एक जण भेटायला येणार आहे, नुसता फोनच केला, येते का नाही येते का नाही. आणि मग नंतरही काही फोनही करणं व्हायचं नाही, आणि किंवा त्या पण जॉब वगैरे करतात ना त्या त्याच्यामुळे. मग नंतर आता म्हटलं एक दिवस मी असंच फोन लावला, सकाळी उठते फोन लावला आणि म्हटलं म्हटलं घरी का काकू, तर हो म्हणे, मग येते म्हणे मी. तर मग आज होता पंधरा ऑगस्ट, म्हटलं चला त्यांना भेटून घेऊ. आणि आज नेमकं मी त्यांच्या घरी गेले ना, आणि आम्हाला नेमकं माहिती नव्हतं, पण आम्ही तसं विचारत विचारत गेलो तरी आम्हाला जातानाही भरपूर प्रॉब्लेम झाला, लवकर तर घर भेटलंच नाही.
आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला. Bye, thanks for watching.